नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye YouTube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर पहिली गोष्ट घसा बसलो आहे, कारण का रात्री भजना बिजना भरपूर लेट झालेला आणि भजन बिजन होता. प्रत्येकाच्या घरी एक एक भजन आणि म्हणजे गजर आणि एक एक आरती व्हायची. तर बोमटून बोमटून घसो बसलो आहे, तर जरा तुमका समजत असत तर आवाजामुळं तर जरा समजून घ्यावा. आणि आज हळदीच्या गौरी येणार, तर गौरीबद्दल हा ब्लॉग असेल. तर आता आपण थोड्याच वेळात म्हणजे जाणार आहोत. आता पहिली गोष्ट आपण सगळे चाललो अंगल्यात, तर अंगल्यावरून आलो की मग जरा काम आहे तात्याचं, काका येतो माझ्यासोबत, तर काकाबरोबर जाऊन आपण अंगल्यात जाणार, अंगल्यातून मग परत घरी येणार आणि मग हळदीच्या गौरीसाठी आपण जाणार आहोत. तर वहिनी वगैरे पण रेडी होणार आहेत थोड्या वेळात. तर आता आपण पहिले अंगल्यात जाऊन येऊया, त्याच्यानंतर आपण बघूया कुठे जायचं ते. आता जाऊया आपण पहिले संकेतच्या घरी, कारण का संकेतच्या घरी आपण बाईक घेऊया आणि तिथून मग आपल्याला जायचं आहे अंगल्यात, कारण का आत्ताच पाऊस वगैरे पडलो आणि सगळं चिखल. नरुआना काय जाता तुला. तर या आपला रोडचा काम झालेला. तर आणि वातावरण पण एकदम थंड मित्रांनो, मस्त एकदम नॅचरल. आणि आज खरोखर ब्लॉगमध्ये मजा येणार आहे, कारण का हळदीच्या गौरी कशा आणि कुठून आणतात आणि त्याची कशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने आपण पूजा केली जाते ते आपण ह्या ब्लॉगमध्ये आज आपण बघणार आहोत. तर I will try की नक्की जेवढा लवकर येण्याचा प्रयत्न करेन, कारण का वहिनी वगैरे बोलली की 12 वाजेपर्यंत आपल्याला म्हणजे जायचं तिकडे आणायला गौरी. तर आता बघू आपण तिकडून किती वाजता येतोय. आता जाऊया लवकरात लवकर आणि मग यायचं बघूया. चला तर मंडळीनो, आता आपण चाललोय गौरी आणूस आणि पायवाट बघा केवढी आहे, ह्याच वाटेची मजा असता गावात. आणि आता वाजलं 12:17. तर आता ऊन पण आहे आणि जरा बाहेर गेलेलो, अंगल्यात गेलेलो, त्याच्यामुळे थोडा लेट झाला. अवतार बघत असाल, बाईकने गेलेलो, त्याच्यामुळे केसं बिसं सगळी विस्कटलेली आहेत. आता जाऊया फटाफट, वहिनी वगैरे गेली आहे पुढे आणि आपणच फक्त मागे राहिलो. तर आत्ता आलो ना, त्याच्यामुळे भरपूर लेट झाला. तर जाऊया आपण आणि बघूया कशा प्रकारे गावची परंपरा आहे जी आतापर्यंत जोपासत आलेली आहेत. तर बोरिंगजवळ जायचं आपल्या खाली. शेवटी आपण गाठलेलं आहे ह्यासनी धावत येऊन पटापट. हे वाजप ना आणलेलं कुणी म्हणजे घरात होता ना, ताशा बिशा होतं तर आणायचं.
होय, आजा. एकदा आणतात बसले तर उठत.
अरे काय दोघांनी काय येऊ त्याच्यात.
येत.
तर आहे ना आपण गौरी आणतो, म्हणजे पूजा वगैरे करून ते आता तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आपण पूजा वगैरे करून गौरी आपण घरी नेणार. स्पेशल आपण ह्याच्यासाठी शूट करण्यासाठी इथं आलोय.
ही आणि हय चांगली होती जागा, तिने नाकडान ठेवला आणि त्या जागात नाही ती तो हरी ना ना नाही तर कोणाची हय ती हीच वाढल्या आणि ती.
ही आपली बोरिंग, मंगेश नायाचा घर या, आणि इकडे आपला ह्या वरती घर, ह्या दिसतंय ती खिडकी.
चप्पल इथं ठेवायची काढून. जरा आणू चप्पल तिकडे ठेव.
अशी पहिली जागा करून घ्यायची.
इकडं सारं होय होय होय.
आता आपण इथं सारवून घेऊया. वहिनी सारवताय. स्वप्नाली काहीतरी व्हिडिओ करता वाटता. कटप कटप म्हणता.
एकटे ठेवून
थांबा थांबा, माझा हात धुवून पाणी दे मला. ह्या पुरता.
ऊन पण बघा किती आहे त्या भरपूर.
हे अजून इकडे तू काढ, आम्ही मॅक्शा घातलेला असंच व्हिडिओ काढ आमचं.
दे तिकडं.
हा असा डायरेक्ट आता युट्यूबला जाणार, तू बघतच राह.
Very good.
या स्वप्नालिक बघा मॅक्सीवर आलाय, साडी बिडी घालून यायचं आता. रांगोळी जरा ताशापेक्षा हवं होता, जरा वाजवीत नेलेला असता.
दे इकडे. हं, शेण दे इकडं. धूप घालू का हो ना. लांबडे लोकांका दिलं.
भात बघा कसला मस्त एकदम टवटवीत.
मग ही कशा घेतलेली
लांबडी नाही घेतली.
या घ्या आणि घाल, सगळा घालून टाक ओल्यावर.
हा, सगळं टाकायचं घालून.
सगळं पीठ ह्या माझं म्हणजे
हा.
वहिनी शिकता आमची, नवीन आहे, म्हणजे पहिल्यांदा करता ना या.
हा, वहिनी पहिल्यांदाच आहे.
हो होतच नाही घेतलेलं तर काय.
हा जरा समजून घ्यावा तुम्ही सिनियर लोकांनी. वहिनी आमची सुज्ञानी, तुम्ही अज्ञानी.
हा, ठेवायचं इथे.
हा, भेटला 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 माझी.
का या कसला झाड?
हळद.
हळदीचा. नानू खाली पाय बघ लागताय यस झाडाक.
नाही.
आमची ही ना.
हा, इथं ठेव.
आता ह्याची पूजा करायची ना.
हम्म.
झालं ना? हे वर ठेवू काको? इथं ठेवू.
दे इकडं.
धर, धर. पकड पकड पकड.
नाही आणला.
काय माहिती.
माझ बाबा काय माहिती नाही घेतलं.
का बिजू?
अरे
तिच्या ती कधीच नाही आणीत गो, आत्ताच ना वाय.
हं?
वरती.
हे ते
हा, असं आहे.
हा हळद पिंजर लाव.
आता काय करू? हे धर अगरबत्ती.
आता हळद पिंजर लावून वहिनी पूजा करताय.
आता ह्या टाकला मी कापूर.
हा.
कापूर पेटल्याशिवाय इजणार पण नाही.
इजव इजत ती
होय.
आता उतर.
अगरबत्ती आमची काही आहे.
ही काय काय
ठीक आहे एकत्र झाले.
म्हणजे आताच्या पिढीने तुम्ही बघून घ्यावा कसा काय करूचा, समजलं ना?
दे पाना काय बाबा, दे पान पाना दे.
बघून घ्यावा.
हे घे. हे ही वाजव, घाट वाजूची असतं ना.
घाट नंतर आता अगरबत्ती ओवाळतील तेव्हा.
हा हा
हे घे रुपा.
थंड असेल.
एवढा पान घे.
अरे नको रे माझा फोटो काढून.
करू पूजा.
हा कर.
हा कर.
दे इकडे वाजव, तुम्ही वाजवा. बघ म्हणून सांगतो रोज पूजा करा.
हा, बस लावाचा
अशा प्रकारे आपला पूजा वगैरे झालेली आहे, वहिनी केला नाही.
निवेदावर पाणी सोड.
आता आपण कवर घरी न्यायची.
घेऊन जाऊया.
ती विजली तुमची.
ना
आता कधी जाणार आता?
संध्याकाळी जा.
झालं ना, आपण 5 जणी झालो ना. बाय वाघ.
खाली.
अरे नाही भेटणार.
मग कुवारणी आलास.
पुढे या, पुढे मगासारखे.
आता हळद कुंकू लावतात कुवारणीस.
होय.
बाय.
हे कुठं नाही.
कुवारणी ना?
येस येस, आम्ही कुवारणी आहोत.
मग
हा, न
कुवारणी म्हणजे लग्न
हळदी.
लग्न झालेल्या.
न लग्न झालेले तेच.
हा असे कुवारणी बाबा.
हा, आणि सुवासिनी म्हणजे लग्न झालेल्या.
लग्न झालेले.
एवढं तरी मला माहिती आहे.
जा कशा तात जाताय ना, एकानच जावा ना.
ते बघ कसं. हा आता जाऊ दे मग.
म्हणजे काय प्रथा आता?
आता दाखवतोय बघ ते काकूच विचार.
हातात घे खड बाबा.
नाही तर लेंगावर करा.
लेंगा जरा वर कर.
वयच वर बुडवू नको आणि वयता पाणी हायतात वटू नको.
काहीतरी प्रथा आहे,
हा
त्या मला पण काय तर माहिती नाही. बुडवू नको आणि हायता वाचू नको.
हा
तसाच डोळं ढाक
नानू काहीतरी करताय.
हातात पाणी ह्या कर जरा आहे ते सा.
आणि बुड व्हायतेच. हा हायतेच. हा 5 कॅपा वर करायचे त्याच माहिती आहे.
डोळं बंद करून.
हो
हा
म्हणजे त्याने काय होता नानी?
अरे हे ती लोटी दे.
आमची लोटी द्या.
हे बघ वर गेली.
ही आता घरी घेऊन जायची.
अच्छा,
आमच्यात पाणी नाही आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये आता हळदीचा ही गवर बसवायची. अच्छा, हे बघा ह्याच्यामध्ये बसवायची असतं आणि ही घरी घेऊन जायची.
याच्यात आता एक कांदा घेऊन या.
हा
हा, एक कांदा घे.
हां, तीच एक फांदी उचल.
या लोटी ठेव, या घे.
ठेव.
पाच पा ह्याचा घे.
पाच पानाचं, पाच पाच पानाची धर.
ते दुसरी घे, दुसरा घे, दुसरा घे आता. हा,
लहान घेतलं तरी जमलं.
लहान नाही, पाच ह्याचा हवा ना तरी तरी.
हा, लहान असला तरी पाच पानाचा असता. पाच पाच पानाचं
घेतो खायची तरी गवर गवर आहे, ही काय राहणार नाही याच्यात, अशी घेतो ना.
हां
कितीच घेतलं डब्यात भरलं तरी चालेल.
आणि विडा एक ना
हा, एक किलो घे. फारस एकदम गुळ वाटा, रानू वाट गुळ.
रणू आता घ्या घ्या ठेवा इथे.
तो
चला, एक घंटे लुकडो.
या सांगितलं दोन्ही ठेव म्हणून.
चला आता निघालेलो होतो आम्ही. आमची वहिनी गवर घेऊन निघाली आहे. वहिनीचं पहिलंच एक्सपिरियन्स, पहिलंच वर्ष.
पहिलाच वर्ष, आजपासून सुरुवात झाली माझी.
हां, आता जी सुरुवात झाली, आता वहिनी आमची उजू झाली.
उभी झाली.
या चप्पल कोणाच्या घातल्या होत्या पण माहिती नाही मला.
अण्णांच्या
ह्या अण्णांच्या.
कुठला माझं टेन्शन आहे.
चला, अशा प्रकारे हा हळदी गौरीचा प्रोग्राम होता, म्हणजे दिवस आहे चौका. तरी पारंपरिक पद्धतीने म्हणजे पूजा वगैरे करून आपल्या गौरी आपण घरी नेतो. आता जाऊया घरी आणि घरची काय परंपरा आहे ती आपण बघूया. आता घरी काय नसत ना आता वहिनी?
आता गौरीचे पाय बी धुतील आणि मग घरात नको.
हा, आणि उद्या बसवणार ना
उद्या नेसवणार
संध्याकाळी,
अशी आई आपली
दुपार.
म्हणजे नैवेद्य दाखवतील ते भाजी भाकरीचा दाखवतील आणि उद्या जो असेल तो कोंबडी वगैरे ते चिकन. हा, कोंबडी वडे नाही ग, म्हणजे चिकन वगैरे ठेवत नाही काय काय ठिकाणी. आपल्या गौरीला चिकनाचा नैवेद्य असतो.
वड वड
आणि अशा प्रकारे आज नैवेद्य असेल भाकरी आणि भाजीचा. आता बघू थोड्या वेळात आपण काय दाखवतात नैवेद्य, ते सगळं तुम्हाला दाखवेन. हा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आता पोचलेलो आपण आपल्या घरी. ही अशी परंपरा आहे आणि ही परंपरा आपण जोपासली पाहिजे. लावला वहिनी, काकूने बघा धावत गेलो म्हणून भेटली.
एकर म्हणून सांगून.
आता वहिनी गौरीचा पाय वगैरे धुवत.
कुठला मार्ग आहे? इकडे मार्ग आहे, तिकडे डोंगर मार्ग आहे.
चला
तिकडे घरात लावा, घरात लावा.
तिकडे आहे. अच्छा, मग तो हा हा हा. अच्छा अच्छा, हा हा हा.
आणि ही काय गौरी, ही काय गौरी.
हा, ते डोंगर मार्केट याला मार्ग आहे.
<laughs> अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला बसवलेली आता गौरी.
पुढेच ठेव. इकडं इकडं
लय पाठी नको ठेव.
इकडं नाणी अशी
सावकाश सावकाश, चालत चालत चालत, हरकत नाही.
आता खाणं.
आता वहिनी आमची पाया पडताय,
काय नाही पडत.
मग व्यवस्थित करताय.
अशी राहू दे ना मग काकी. ते नाही राहते.
नाही काय नाही, नाकान त्या दोन्हीला भरलेल्या.
कोण?
हे या शेंबडाच निसता कायम.
पप्प्या, पप्प्या.
हा, आणि भाकरी आणि ती लाल चटणी, त्याच्याशिवाय तो खायचाच नाही काय.
हा, आणि त्यास कोबीची भाजीला आवडायची.
ती नंतर माहित नाही, पण तो चटणी आणि भाकरी. आणि नंतर मग शाळेत जाऊन लागलं ना, मग शाळेत बाबा भात कसं खायचं तर देवाच माहिती. हा,
मग रत्नान शिकवणार.
नाहीतर पिंट्या भात खायचं नाही.
मग
अरे रत्नान शिकवणार.
पिंटा आणि चपाती, चपाती भाकरी काय पण दे, ते खायची, भात खायच नाही.
तू माहित ना ते रत्नान शिकवणार नाही रे.
तर मला माहित नाही.
मी कधी कधी मेंदू वडे पण दे.
शर्ट एवढा एवढा असायचा, खायला चड्डी नाही, नागड पप्प्या.
कोण?
आणि खायचं आणि सारखा शेंबूड ना.
पप्प्या. पप्प्या पहिला नागडो असायचो.
तो व्हिडिओ करतो ए.
मंडळींनो, संध्याकाळचे आता वाजलेत 6:20 आणि जेवण वगैरे झालं. आता आम्ही चाललो भजनाला. काका वगैरे रेडी झालेत आणि आता आपण आलो किचनमध्ये. आज आमच्याकडे स्पेशली पुरणपोळ्या आहेत.
हो, कशासाठी भजना?
आज म्हणजे जे भजनवाले येणार ना त्यांच्यासाठी सगळ्यांना नाश्ता.
नाश्ता.
बाकी चोरग्यांकडे तिकडे समोसे वगैरे आहेत. आमच्याकडे पुरणपोळ्या, म्हणजे प्रत्येकाच्या घरी आज एक काय ना काही वेगवेगळे डिश असेल. तर आता आम्ही सर्व तयार झालो आहे. इकडे बघू शकता हा उघडा नागडा, ह्याला इग्नोर करा. आपले काका शाहीर संतोष कुळे, आपले बंडू आजच आलेत आणि आपला गंधर्व सभासद आहे. आणि इकडे आमची आई, आई हसताय ब.
दिवसी मातेचा भोवताव दिला, मातेचा भोवताव दिला. गौरीचा भोवताव दिला, गौरीचा भोवताव दिला. मिळोनी रे मिळोनी रे प्रेमानंद गाजविले. तिसऱ्या दिवसी मातेला परत बोलाविले, मातेला परत बोलाविले. तिसऱ्या दिवसी मातेला परत बोलाविले, मातेला परत बोलाविले.